नमस्कार मित्र हो, शेतकऱ्यांसाठी एक दिलासादायक आणि महत्त्वपूर्ण अपडेट आहे. शेतकरी ज्या अनुदानाच्या प्रतीक्षेमध्ये होते, हे अनुदान आता शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये वितरित करण्यास शुभारंभ करण्यात आलेले आहे. मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्र्यांच्या हस्ते या अनुदानाच्या वितरणाचा शुभारंभ करण्यात आलेला आहे. या संदर्भातील माहिती राज्याचे उपमुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस यांनी आपल्या एक्स हँडलवरून दिलेली आहे. तर ही दिलासादायक आणि महत्त्वपूर्ण अपडेट चला या व्हिडिओच्या माध्यमातून थोडक्यात जाणून घेऊयात. पण त्याआधी मित्र हो, चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर अशाच नवनवीन अपडेट, नवनवीन माहितीसाठी चॅनलला आत्ता सबस्क्राईब करायला विसरू नका आणि शेजारी दिलेल्या बेलला देखील न विसरता प्रेस करा, म्हणजे पुढील येणारी नवीन माहिती, नवीन अपडेट सर्वप्रथम आपणास पाहायला मिळेल. तर मित्र हो, उपमुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस यांनी आपल्या एक्स हँडलवरून काय माहिती दिलेली आहे पहा. शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी, राज्यातील कापूस आणि सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना भावांतर योजनेत आर्थिक सहाय्य देण्याचा शब्द आम्ही दिला होता. पहिल्या टप्प्यातील राज्यातील सुमारे 50 लाख शेतकऱ्यांच्या खात्यावर रुपये 2399 कोटी ऑनलाईन प्रणालीतून वितरणाचा शुभारंभ आज मुख्यमंत्री एकनाथ शिंदेजी, माझ्या म्हणजेच उपमुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस व उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या उपस्थितीत राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीपूर्वी करण्यात आला. आजपासून हे वितरण प्रारंभ झाले आहे. मंत्रिमंडळातील सर्व सहकारी यावेळी उपस्थित होते. तर मित्र हो, अशा प्रकारे भावांतर योजनेअंतर्गत खरीप हंगाम 2023 मधील सोयाबीन व कापूस उत्पादक शेतकऱ्यांना शासनातर्फे प्रति हेक्टर 5,000 रुपये 2 हेक्टरच्या मर्यादेमध्ये अनुदान घोषित करण्यात आलेलं होतं. हे अनुदान आता शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये वितरणासाठी शुभारंभ करण्यात आलेला आहे. शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये हे अनुदान आता वितरित केलं जात आहे. सध्या पहिल्या टप्प्यामध्ये 50 लाख शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये हे अनुदान वितरित केलं जात आहे. जसे जसे शेतकऱ्यांची KYC पूर्ण होईल अशा शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये हे अनुदान वितरित केलं जाईल. मित्र हो, आपलं जर या अनुदानाच्या यादीमध्ये नाव आलेलं असेल आणि आपल्याला जर PM किसान व नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा लाभ मिळत नसेल तर हे अनुदान आपल्या खात्यामध्ये जमा करण्यासाठी आपल्याला KYC करणं गरजेचं आहे. आपण आपल्या गावच्या कृषी सहाय्यकांशी संपर्क करून आपली KYC लवकरात लवकर पूर्ण करून घ्या, म्हणजे आपलं जर अनुदान यादीमध्ये नाव आलेलं असेल तर आपल्या खात्यामध्ये हे अनुदान लवकरच जमा होईल. मित्र हो, KYC करण्यासंदर्भात कृषी विभागातर्फे अशा पद्धतीने देखील आवाहन करण्यात आलेलं आहे. तर मित्र हो, शेतकऱ्यांसाठी ही होती एक दिलासादायक आणि महत्त्वपूर्ण अशी अपडेट. ही अपडेट, ही माहिती आपल्या इतर मित्रांना जास्तीत जास्त त्यांच्या व्हॉट्सअपवरती पाठवायला विसरू नका. अशाच नवीन माहितीसाठी, नवीन अपडेटसाठी चॅनलला देखील सबस्क्राईब करा आणि शेजारी दिलेल्या बेलला देखील न विसरता प्रेस करा, म्हणजे पुढील येणारी नवीन माहिती, नवीन अपडेट सर्वप्रथम आपणास पाहायला मिळेल. चला भेटूयात पुढील नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह. धन्यवाद.